दात पडलेला, नखं काढलेला, शक्तीहीन वाघ लोकांना नकोय, किशोरी पेडणेकरांची राज ठाकरेंवर बोचरी टीका. मनसेच्या गुढीपाडवा मेळाव्यात rajthackeray यांनी नरेंद्र मोदी आणि महायुतीला लोकसभा निवडणुकीत बिनशर्त पाठिंबा देण्याची घोषणा केल्यानंतर राजकीय वर्तुळात त्याचे पडसाद उमटत आहेत. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी या मुद्द्यावरून rajthackeray यांच्या विरोधात रान उठवलं. rajthackeray हे भाजपच्या दबावासमोर झुकले असा प्रचार महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून केला जातोय. अशातच आता ठाकरे गटाच्या नेत्या किशोरी पेडणेकर यांनी rajthackeray यांच्यावर अत्यंत बोचरी टीका केलेली आहे. rajthackeray म्हणजे शक्तीहीन झालेला वाघ, असा वाघ लोकांना नको आहे, असं वक्तव्य किशोरी पेडणेकर यांनी केलं. त्या शनिवारी मुंबईत प्रसार माध्यमांशी बोलत होत्या. यावेळी किशोरी पेडणेकर यांनी rajthackeray यांच्यावर सडकून टीका केली. rajthackeray यांनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिल्यानंतर पुन्हा पत्रकार परिषद घेण्याची गरजच काय होती? rajthackeray म्हणतात, इतर पक्ष निवडून आल्यावर त्यांच्या भूमिका बदलू शकतात, मग मी का बदलू नये? पण rajthackeray पक्ष स्थापन झाल्यापासून सातत्याने भूमिका बदलत आहेत. 2019 मध्ये त्याची लाव रे तो व्हिडिओ ही टॅगलाईन लोकप्रिय झाली होती, पण rajthackeray यांनी नंतर त्यांची भूमिका बदलली. एवढंच कशाला, पक्ष झाल्यापासून rajthackeray यांच्या पक्षाचा झेंडाही अनेकदा बदललाय. आधी निळा, मग हिरवा, त्यानंतर थोडासा भगवा, असं करत rajthackeray यांनी अनेक झेंडे बदलले. त्यामुळे असा दात निघालेला, नख काढलेला, शक्तीहीन आणि नुसता तोंडाने हवा मारणारा वाघ लोकांना नको आहे, असं किशोरी पेडणेकर यांनी म्हटलंय.
तुम्ही बिनशर्त पाठिंबा दिल्यानंतर पुन्हा पत्रकार परिषद घेण्याची गरज काय? आणि दुसरं त्यांनी जे एक वाक्य वापरलंय की निवडून आल्यानंतर जर ह्यांच्या भूमिका बदलत असतील तर मी का बदलू नये? एक तर 2019च्या भूमिका बघितल्या, लावरे तो व्हिडिओ तो फेमसच झालाय, म्हणजे तो आता एक स्लोगन झालाय. त्याच्यानंतर बदलत्या भूमिका किंवा अगदी स्थापन झाल्यापासूनच्या बदलत्या भूमिका, मग तो निशाणी असेल, पक्षाचा झेंडा असेल, आधी हिरवा होता, निळा होता, मग एवढूसा कुठेतरी भगवा होता, मग निळा काढला, मग हिरवा काढला, असं काय होत ना. त्यामुळे त्या भूमिका मी म्हणण्यापेक्षा लोक म्हणतायत. दात निघालेला, नख काढलेला वाघ आता लोकांना नको आहे. दात पडलेला, नख काढलेला, शक्तिहीन झालेला, तोंडांनी हवा मारणारे हे नको आहेत.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.